नमस्कार, माझे गाणं आहे दनदन दनदन अभ्यास करा दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन अभ्यास करा दनदन दनदन, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. दनदन दनदन अभ्यास करा दनदन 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 अभ्यास करा दनदन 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 अभ्यास करा दनदन दनदन. विद्यार्थ्यांनो दनदन दनदन अभ्यास करा दनदन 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 अभ्यास करा दनदन दनदन. शब्द असो की पाडे असो, क्रियापद असो की काही असो, वाचा खन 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 खन, वाचा खन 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 दन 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 अभ्यास करा दन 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 अभ्यास करा दन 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 दन. नका वेळ वाया घालू, नका टाइमपास करू, नका नका कुठे हिंडू फिरू, नका वेळ वाया घालू, नका टाइमपास करू, नका नका कुठे हिंडू फिरू. तर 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 लागा लागा सर्व वेळ अभ्यास करू, तर तरच तर तरच यश मिळेल दन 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 दन, यश मिळेल दन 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 दन, यश मिळेल दन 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 अभ्यास करा दन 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 अभ्यास करा दन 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 अभ्यास करा दन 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 दन. हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हीच सुवर्ण संधी आहे, हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हीच सुवर्ण संधी आहे. जागे व्हा विद्यार्थ्यांनो, सावधान व्हा. कष्टाने मेहनतीने जीवन होतंय टन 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 टन, कष्टाने मेहनतीने जीवन होतंय ton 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 दन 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 अभ्यास करा दन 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 अभ्यास करा दन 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 दन. विद्यार्थ्यांनो दन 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 अभ्यास करा दन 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 अभ्यास करा दन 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 दन. नाही अभ्यास केला तर, आळस निष्काळजीपणा केला तर, टाइमपास टाइमपास नुसता टाइमपास केला तर, नाही अभ्यास केला तर, आळस निष्काळजीपणा केला तर, टाइमपास टाइमपास नुसता टाइमपास केला तर, गप्पा टप्पा मारण्यात हिंडण्या फिरण्यात वेळ घातला तर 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 येईल येईल पदरी संकट दुःख दन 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 दन, येईल येईल पदरी संकट दुःख दन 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 दन. म्हणून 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 अभ्यास करा दन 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 दन, म्हणून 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 अभ्यास करा दन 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 दन. विद्यार्थ्यांनो अभ्यास करा दन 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 दन, लेकरांनो अभ्यास करा दन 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 अभ्यास करा दन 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 अभ्यास करा दन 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 दन. परीक्षण करा निरीक्षण करा स्वतःचे तुम्ही थोडे थोडे आत्मपरीक्षण करा. परीक्षण करा, निरीक्षण करा स्वतःचे तुम्ही थोडे तरी आत्मपरीक्षण करा. चिंतन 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 मनन चिंतन करा दन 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 दन. चिंतन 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 मनन चिंतन करा दन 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 दन. मनन चिंतन करा दन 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 दन. मनन चिंतन करा दन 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 दन. मनन चिंतन करा दन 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 दन. विचार विचार दन दन करा विचार दन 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 दन. विचार विचार दन दन करा विचार दन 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 दन. विचार करा दन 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 दन. विचार करा दन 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 दन. विचार विचार ठेवा सुंदर टन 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 टन. विचार विचार ठेवा सुंदर ton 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 ton. जीवन होईल सुंदर टन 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 टन. जीवन होईल सुंदर टन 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 टन. जीवन होईल सुंदर टन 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 टन. दन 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 अभ्यास करा दन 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 दन. अभ्यास करा दन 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 दन. अभ्यास करा दन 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 दन. अभ्यास करा दन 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 दन. अभ्यास करा दन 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 दन. विद्यार्थ्यांनो अभ्यास करा दन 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 दन. शब्द असो की पाडे असो, क्रियापद असो की काही असो, वाचा खन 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 खन, वाचा खन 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 खन. दन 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 दन. अभ्यास करा दन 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 दन. अभ्यास करा दन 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 दन. अभ्यास करा दन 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 दन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.